सामनामधून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्यात आली आहे. मुंबईतल्या सभेमध्ये शिवसेनेवर टीका करताना मुख्यमंत्र्यांचा घसा बसला, तेच हेरून सामनानं मुख्यमंत्र्यांना आता लक्ष्य केलंय. सामनामध्ये नेमकं आज काय लिहिलं गेलंय त्यावर एक आपण नजर टाकूयात. आज फक्त घसा बसलाय, उद्या कायमचेच घरी बसाल. शिवसेना म्हणजे महाराष्ट्र अस्मितेचा पेटलेला अंगार आहे. आगीशी खेळू नका, शिवसेना म्हणजे आगीचा लोळ आहे. टीका करणाऱ्यांची जीभ जाळून टाकेल. पुढे भाजपला लक्ष्य करत सध्या पार्टीत सुरू असलेल्या इन्कमिंगवर सुद्धा ही राळ उठवण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांवर तर हल्लाबोल झालाय, पण त्याचबरोबर भाजप पक्षावर सुद्धा पुन्हा एकदा हल्लाबोल करण्यात आलाय. गुंड आणि भ्रष्ट लोकांना प्रवेश देण्यासाठी फडणवीस यांच्या पक्षानं विशेष खिडकी उघडली आहे आणि महाराष्ट्रात अशा गुंडांसाठी दरवाजे सताड उघडे ठेवून ही लोकं बसली आहेत. अयोध्येतील राम मंदिराची घोषणा ही लोकं अठ्ठावीस वर्ष करतायत. समान नागरी कायद्याच्या बाबतीत गंडवागंडवी सुरू आहे. मुंबईसह महाराष्ट्र यांना धनदांडग्याच्या घशात घालायचा आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांवर थेट हल्ला करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी शनिवारी झालेल्या भाजपच्या मेळाव्यात शिवसेनेवर टीका केली होती आणि त्यालाच आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी बोचऱ्या शब्दात उत्तर दिलंय. मी जास्त बोलत नाही, नाहीतर माझा घसा बसेल असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. मुख्यमंत्र्यांची प्रतिमा पूर्वी चांगली होती, ती आता मलिन झाली आहे. गुंडांचे मुख्यमंत्री अशी त्यांची प्रतिमा झाली आहे असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय.
कालच्या त्यांच्या भाषणाबद्दल काही प्रतिक्रिया द्यायची नाही, पण त्यांच्याच गेल्या काही दिवसांच्या भाषणातला एक संदर्भ द्यायचा आहे. कुठेतरी ते असे म्हणाले होते की लाल किल्ल्यावरती जाऊन भाषण केल्यामुळे पंतप्रधान होत नाही, तसं स्वतःच स्वतःला कृष्ण समजलं म्हणून कोणी कृष्ण होत नाही.
पण दुर्योधनाचे आरोप दुर्योधन म्हटलं गेलेलं आहे, कौरवांची सेना म्हटलं गेलेलं आहे.
जसं मी माझ्या भाषणात जे बोललो होतो की गुंडाने मावळ्याचा वेश वेश केला म्हणून तो गुंड काय मावळा होत नाही, तसंच नुसतं कोणी काय आपलं काहीतरी घेतलं म्हणून कोण काय कृष्ण वगैरे काय होत नाही. ते त्यांना त्या काळामध्ये राहू द्या. आम्हाला आधुनिक भारत घडवायचा आहे आणि आमचा भारत, आमची मुंबई आम्ही चांगली घडवल्याशिवाय राहणार. मी आता जास्त बोलत नाही, माझा घसा वगैरे बसेल म्हणून भीती वाटते.
पण उद्धवजी, अवकाश काढण्याची भाषा केली जाते मुख्यमंत्र्यांकडून.
मी याच्यावरती बोलणार नाही. तमाम मुंबईकर जी जनता आहे ती त्याला उत्तर. त्यांच्या आजूबाजूला जे बसलेत गुंड, मुख्य म्हणजे त्यांची एक प्रतिमा होती चांगली स्वतःची, ती आता मलिन झालेली आहे. आणि गुंडांचा नेता, गुंडांचा मुख्यमंत्री अशी त्यांची प्रतिमा होते की काय, आणि ती प्रतिमा मला त्यांच्याबद्दल किंवा भाजपाबद्दल काही बोलायचं नाही. माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्राबद्दल जर का असं कोणाचं समज झाला तर ते मला खरंच क्लेशकारक होईल.